तर आता मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी महत्त्वाचा निकाल समोर आलेला आहे. याच संदर्भात वकील अनिकेत निकम देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिकेतजी, आपण ज्या पद्धतीने पाहतोय मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. न्यायालयानं या खरं तर या सगळ्या सुनावणी दरम्यान अनेक महत्त्वाची निदर्शनं देखील नोंदवल्याचं पाहायला मिळतं, निरीक्षणं नोंदवली आहेत. काय प्रतिक्रिया द्याल?
मला असं वाटतं हा अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. याचं कारण असं की तपास यंत्रणेने केलेला तपास हा सपशेल फेल ठरलेला आहे.
हम्म हम्म
माननीय न्यायालयाने आरोपींना मुक्त करत असताना हे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की पुराव्यांची साखळी हे नमूद हे दाखवत नाही की या लोकांनी किंवा या आरोपींनीच हा गुन्हा केलेला आहे. आणि गेले अठरा सतरा वर्ष ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणाच्या बद्दल राजकारण केलं जात होतं, जे दुर्दैवी होतं, ते असं मला वाटतं त्याला आता कुठेतरी ते संपुष्टात येईल.
हम्म
कारण हे जे शब्द हिंदू टेरर, सॅफ्रन टेरर हे जे सातत्याने वापरण्यात येत होते या प्रकरणाच्या संदर्भात, ते देखील आता जनतेपुढे त्यांची बाजू समोर आलेली आहे.
हम्म
आणि मला असं वाटतं की कायद्याच्या विद्यार्थी म्हणून जेव्हा जेव्हा न्यायालय असं म्हणतं की ह्या प्रकरणात जी मोटरसायकल होती ती साध्वी प्रज्ञा ह्या ते मोटरसायकल वापरत होते अशा स्वरूपाचा सबळ पुरावा आलेला नाही.
हम्म हम्म
त्याचबरोबर कर्नल पुरोहित यांच्या घरी आरडीएक्सचा साठा होता अशा स्वरूपाचा पुरावा आलेला नाही. त्याचबद्दल फॉरेन्सिक पुरावा देखील आलेला नाही.
हम्म
त्यामुळे असं असताना देखील भल्या मोठी चार्जशीट फाईल करून तपास यंत्रणेने याच्यात काय साध्य केलं हा प्रश्न त्यांना उपस्थित होतो. त्याचबरोबर घटना तर घडली आहे तर याच्या मागचे खरे आरोपी कोण ते आज देखील तपास यंत्रणा आणू शकली नाही, न्यायालयापुढे सिद्ध करू शकली नाही. ही देखील एक दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा अतिशय महत्वपूर्ण असा निर्णय आहे.
निश्चित. अनिकेतजी, आपण ज्या पद्धतीने पाहतोय अगदी काही दिवसांपूर्वीच मुंबईतील साखळी बॉम्बस्फोटासंदर्भात देखील असाच एक निकाल समोर आला होता, ज्यामध्ये सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि आता मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात न्यायालय कशा पद्धतीनं या संदर्भातला सगळा तपास हा समजून घेत आहे आणि कशा पद्धतीनं आपलं निरीक्षण नोंदवतंय?
हे बघा, न्यायालयापुढे जो पुरावा येतो त्याच्या आधारावरतीच न्यायालय निर्णय घेत असतं.
हम्म हम्म
कुठल्याही फौजदारी खटल्यात एखाद्या आरोपीच्या विरुद्ध आरोप सिद्ध करण्यासाठी जी इंग्रजीत जी म्हण आहे कायद्यातली की बियॉन्ड शॅडो ऑफ डाऊट, म्हणजे संशयाच्या पलीकडे जाऊन त्यांच्या त्या गुन्ह्यात सहभाग सिद्ध करावा लागतो.
हम्म
आणि जर तो सहभाग सिद्ध होत नसेल तर त्या आरोपीला बेनिफिट ऑफ डाऊट, संशयाचा फायदा मिळतो आणि तो आरोपी तिथे निर्दोष मुक्त होत असतो. या दोघी प्रकरणात आपण बघितलेलं आहे की न्यायालयाने, म्हणजे मुंबईचा ट्रेन ब्लास्ट असो किंवा मालेगावचा ब्लास्ट असो, माननीय न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केलं आहे की तपास यंत्रणेची तपास तपासात त्रुटी जे आहेत ते हायलाईट केलेले आहेत. त्याचबरोबर तपास यंत्रणेने जी पुराव्यांची साखळी उभी केली ती पुराव्यांची साखळी स्पष्टपणे निसंदेहपणे आरोपींचा सहभाग या दोन्ही प्रकरणात सिद्ध करत नाही अशा स्वरूपाचं निरीक्षण नोंदवत त्या आरोपींना त्या ठिकाणी मुक्त केलेलं आहे.
निश्चित. अनिकेतजी, जसं तुम्ही आता उल्लेख केला की तप दोन्ही प्रकरणं जर आपण पाहिली तर दोन्ही वेळेस न्यायालयाचं असं म्हणणं होतं की तपास यंत्रणेच्या चौकशीवेळी तपासावेळी काहीतरी त्रुटी राहत आहेत.
आता यापुढे ज्यावेळी अशा पद्धतीनं कुठे सुनावणी होईल त्यावेळी एटीएस साठी कशा पद्धतीनं आता नियम घातले जातील किंवा तपास योग्य रीतीने व्हावा यासाठी काही नियम घातले जातील का?
निश्चितपणे कुठलाही तपास यंत्रणेला नियम नियम हे ते फॉलो करावेच लागतात आणि तपास करत असताना प्रामुख्याने पॉलिटिकल प्रेशरला बळी न पडता, आता या प्रकरणात आपण बघितलेलं आहे की मुद्दामून असं दिसून येते, आता न्यायालयाने या आरोपींना मुक्त केले त्यामुळे आपल्याला बोलता येईल की मुद्दामून या लोकांना गोवण्यात आलं होतं का, यांच्याविरुद्ध सबळ पुरावा नसताना मुद्दामून या आरोपींकडनं कबुली जबाब नोंदवून, साक्षीदारांकडनं जबाब नोंदवून त्याच्या स्वरूपाचे दोषारोपपत्र दाखल केले होते का?
हम्म हम्म हम्म
त्यामुळे अशा संपूर्ण संवेदनशील प्रकरणामध्ये तपास यंत्रणेला जबाबदारीपूर्वक तपास करावा लागतो. अशा स्वरूपाचे मला असं वाटतं की आता कुठेतरी जबाबदारी त्यांची निश्चित केली की जर हे खरोखर हे आरोपी याच्यात इन्व्हॉल्व नव्हते तर ही घटना कुणी, हे आरोपी याच्या मागचे आरोपी कोण आणि आता ते आरोपी आज आज देखील मोकाट आहे तर याला जबाबदार कोण?
हम्म
तर अशा स्वरूपाचे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. निश्चित मला असं वाटतं की तपास यंत्रणेने याच्यावर अंतर्मुख होऊन विचार करावा, त्यांनी एक नियमावली स्वतःसाठी बनवावी की अशा प्रकरणात कशा स्वरूपाचे तपास असावा, काय बिंदूंवर तपास करावा.
जी
कारण आपण बघितलं या प्रकरणात देखील माननीय न्यायालयाने असं निरीक्षण नोंदवलंय की अनेक कबुली जबाब जे नोंदवलेले होते ते बळजबरीने घेतले होते.
हम्म
कारण आपल्याला कल्पना आहे की या दोन हजार
निश्चित अनिकेतजी, त्यामुळे एकंदरीतच आता या सगळ्या प्रकरणानंतर खरं तर जो हिंदुत्ववादी दहशतवाद हा शब्द सातत्यानं वापरला जात होता आता हा कुठेतरी कमी होतो काय पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद अनिकेत सर, आपण जय महाराष्ट्र सोबत साधलेल्या या संवादासाठी.